नमस्कार. घुटन या हिंदी टीव्ही मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेली ज्येष्ठ मराठमोळी अभिनेत्री म्हणजे स्मिता जयकर. स्मिता जयकर या टीव्ही कलाविश्वातील एक हरहुन्नरी अभिनेत्री आहेत. त्यांनी आजवर अनेक चित्रपट तसेच मालिका गाजवत स्वतःचे एक स्थान कलाविश्वात निर्माण केले आहे. तसेच त्यांनी हम दिल दे चुके सनम या हिंदी चित्रपटात ऐश्वर्या राय यांच्या प्रेमळ आईची भूमिका साकारली होती. तर आज आपण त्यांच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. त्यांनी वयाच्या 55व्या वर्षी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. तर मित्रांनो, कोण आहेत त्यांचे पती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्या अगोदर Marathi Kalawishva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. स्मिता जयकर यांच्या पतीचे नाव मोहन जयकर असे आहे. त्यांनी वयाच्या 55व्या वर्षी आपल्या पहिल्या पतीसोबतच दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. या लग्न समारंभाला अनेक मराठी तसेच हिंदी कलाकारांनी हजेरी लावली होती. स्मिता या लग्न समारंभावेळी अगदी नव्या नवरीप्रमाणेच नटल्या होत्या. मंडपात स्मिता व मोहन यांचे लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडले. स्मिता यांनी मोहन यांच्या गळ्यात वरमाला टाकली व त्या खुशीत नाचू लागल्या. स्मिता व मोहन यांना सिद्ध व मसुमा ही दोन मुले आहेत. तर स्मिता यांचे पती मोहन जयकर हे पेशाने वकील आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला स्मिता जयकर यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की कळवा.